अनंतपाळ पोलीस स्टेशनला नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक शहाजी उमाप यांची वार्षिक तपासणीसाठी भेट. यावेळी लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाकूर बी चंद्रकांत रेड्डी उपस्थिती होती. यांच्या उपस्थितीमध्ये शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे व पोलीस उपनिरीक्षक अनासपुरे यांनी सत्कार करून स्वागत करण्यात आले. याचेच औचित्य साधून शिरूर अनंतपाळ तालुक्यात महासंचालक शहाजी उमाप यांची पहिलीच भेट असल्याने नगरपंचायतच्या वतीने माजी सभापती गणेश धुमाळे, पाणीपुरवठा सभापती उमाकांत देवंगरे, अनिल भाऊ देवंगरे, सोमनाथ तोंडारे, व्यापारी असोसिएशनचे ओमप्रकाश गलबले, संजय उडदे, तालुक्यातील पोलीस पाटील, मुस्लिम एकता फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, शेख मेहता, पत्रकार संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव उस्मान मुल्ला, हुजूर शेख, जुबेर तांबोळी, नरसिंग शिंदे, नवाज चौधरी, कासिम शेख, इस्माईल शेख, रशीद शेख, सिकंदर शेख, पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी कांबळगा येथील पोलीस पाटील गुनाले यांनी गणेश उत्सवामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली म्हणून त्यांचा शहाजी उमाप यांच्याकडून सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सर्व राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांनी शहाजी उमाप यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक करून त्यांना सत्कार करून त्यांचा शुभेच्छा देण्यात आल्या.
कॅमेरा.